20च्या पुरवणी मागण्यावर मी चर्चा करण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, पर्यावरण व वातावरणीय बदल, बाब क्रमांक 283, पेज क्रमांक 218. अध्यक्ष महोदय, आपण पाहता की वातावरणामध्ये कसा बदल झालेला आहे.
अरे बाबा, लिस्ट प्रमाणे कसं करणार आहे? लिस्ट बघून घ्या एकदा येऊन.
अध्यक्ष महोदय, या वर्षी तर मे मध्येच पाऊस पडला. मे मध्ये अख्खा पूर्ण मे महिना पाऊस पडला अध्यक्ष महोदय. त्यामुळं शेतकरी खुश झाला आणि त्यांनी पेरण्या केल्या. पेरण्या केल्या आणि जूनला जो पाऊस गायब झाला तो अजून पाऊस येत नाही अध्यक्ष महोदय. त्यामुळं पेरण्या केल्यानंतर शेतकरी खुश झाला होता, तो आज शेतकरी निराश झालेला आहे. दुबार पेरणी, तिबार पेरणीची आज संकट शेतकऱ्यावर अध्यक्ष महोदय यामध्ये आलेलं आहे. नक्षत्रावर पाऊस पडायचा पूर्वी 27 पैकी 9 नक्षत्र पावसाचे असायचे अध्यक्ष महोदय. आता नक्षत्र गायबच झाले. आज 2 नक्षत्र राहून गेले आता, एक तर ओला दुष्काळ किंवा कोरडा दुष्काळ. त्यामुळे अध्यक्ष महोदय, हे होते कशामुळे याच्यावर चर्चा करण्याची आवश्यकता अध्यक्ष महोदय. एक 4 महिन्याच्या पिकावर 3-3 4-4दा संकट येतात.
जसे नाव आले तुम्ही बघून घ्या एकदा, कोणाकोणाला बोलले बघून घ्या एकदा. आपण एकदा
अशा वेळी शेतकऱ्यांना शेती करायची कशी आणि सरकारनं पंचनामे करायचे किती, मदत द्यायची किती, हाही विषय या निमित्तानं चर्चेला येतो अध्यक्ष महोदय.
जयंत पाटील साहेब बोलले,
मागच्या 3 वर्षामध्ये नॉर्मल पाऊस झालाच नाही, झाला तर ढगफुटी झाली आहे, नाही तर पूर्ण दुष्काळ झालेला आहे अध्यक्ष महोदय. या निमित्तानं हवामान खात्याचं जे त्यांनी एक कार्यशाळा आयोजित करावी अध्यक्ष महोदय. काही तज्ज्ञ असतील, काही आमदार असतील, काही खासदार असतील, शेतकरी नेते असतील, कृषी अधिकारी असतील, या सगळ्यांना घेऊन त्यांनी एक कार्यशाळा आयोजित करावी. आता सभागृहाच्या बाहेर पण काही तज्ज्ञ लोक आहेत, आमचे पाशा पटेल असतील, अशा लोकांना सोबत घेऊन यावर परिणाम काय करता येतो, यावर काय करू शकतो आपण, याच्यावर विचार होण्याची आवश्यकता अध्यक्ष महोदय. IPCC inter governmental panel जे क्लायमेट चेंजचं आहे ती संस्था 88 संस्था अध्यक्ष महोदय. त्या संस्थेच्या म्हणण्यानुसार आता अध्यक्ष महोदय येणाऱ्या काळामध्ये 100 दिवस पडणारा पाऊस हा 50-60 तासामध्ये येऊन जाणार आहे.
तुम्ही त्यांना हे विचारा एकदा, पाहून घ्या. का हो,
त्यामुळे तो धोका समोर ठेवून त्यावर काय उपाययोजना करता येते त्याचाही विचार या ठिकाणी होण्याची आवश्यकता अध्यक्ष महोदय.
त्यांना एकदा दाखवा, हा त्यांना प्रोटोकॉल दाखवा, त्यांना दाखवा त्यांना.
IPCC काय म्हणते पुढे की 2050च्या नंतर मुंबईला सुद्धा खूप मोठा धोका या निमित्तानं निर्माण होणार आहे.
मी याच्याप्रमाणे चाललोय.
त्यामुळं IPCC असेल किंवा IMD असेल आणि आपलं मंत्रालय असेल, याची संयुक्त बैठक घेऊन या निमित्तानं काय उपाययोजना करता येतील याच्यावर विचार करण्याची अध्यक्ष महोदय या निमित्तानं आवश्यकता आहे. या निमित्तानं माझी विनंती आहे.